या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
जनता सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाचडगाव विद्यालयात स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ यांनी केले. ध्वजपूजन सरपंच हर्षदा गावंडे, उपसरपंच मनुबाई पेलमहाले, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील पाटील, माजी उपसरपंच देविदास पगारे, पोलीस पाटील पुरुषोत्तम पंडित यांनी केले. तर ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुभाष जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत झाले. त्यानंतर ध्वजप्रतिज्ञा व अंमली पदार्थ मुक्त भारत शपथ घेण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त संगीत कवायत घेण्यात आली. यावेळी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक व गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला उपस्थित होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुभाष जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोपान महाजन यांनी केले, तर आभार दिनेश देवरे यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक अहिरे, देवळा लोहनेर.